उमेदवार आदरणीय जयश्री वहिनी यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज नांद्र्यापासून होतोय. त्यानंतर हा शुभारंभ होत असताना या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले आमच्या गावचे ज्येष्ठ नेते आदरणीय NS दादा, त्यानंतर दुसरे आमचे मार्गदर्शक नेते आदरणीय बबन अण्णा, त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले नांद्रे गावचे प्रथम नागरिक तथा सरपंच सौ पूजा वहिनी, त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते महावीर भोरे, डेप्युटी सरपंच श्री अमित पाटील गाका, सोसायटी चेअरमन मनोज पाटील, त्यांचे सर्व संचालक, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले विष्णूअण्णा खरेदी आताच इथं पद्माळचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक शंकरबाबू इथं उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही आम्ही इथं स्वागत करतोय. त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले विष्णूअण्णा खरेदी विक्री संघाचे.